हिंगणघाट विधानसभेत तुतारी पर्वाची सुरुवात. वाजतय तुतारी, वाजणार तुतारी. सिंदी रेल्वे विभागातील हजारो नागरिकांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात भव्य पक्षप्रवेश. सिंदी रेल्वे येथून 50 गाड्यांच्या ताफ्याने पक्षप्रवेश करण्यासाठी सिंदी रेल्वेकर झालेत हिंगणघाट शहरात दाखल. ढोल ताशाच्या गजरात हिंगणघाट शहरात रॅली काढून अतुल वांदिले यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत केला हजारोंच्या संख्येने पक्षप्रवेश. कार्यकर्त्यांच्या उत्साहात झालेल्या या अनोख्या पक्षप्रवेशाची हिंगणघाट शहरात व सिंदी रेल्वे शहरात जोरदार चर्चा. सिंदी रेल्वे विभागातील हजारो नागरिकांनी हिंगणघाट येथे भव्य रॅली काढत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात पक्षप्रवेश केलाय. सिंदी रेल्वे येथून 50 गाड्यांच्या ताफ्याने पक्षप्रवेश करण्यासाठी सिंदी रेल्वेकर हिंगणघाट शहरात दाखल झालेत. कार्यकर्त्यांच्या उत्साहात झालेल्या या अनोख्या पक्षप्रवेशाची हिंगणघाट शहरात व सिंदी रेल्वे शहरात जोरदार चर्चा. ढोल ताशाच्या गजरात हिंगणघाट शहरात रॅली काढून अतुल वांदिले यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत हजारोंच्या संख्येने हा पक्षप्रवेश झालाय. जिल्हाध्यक्ष सुनील राऊत, प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांच्या उपस्थितीत स्थानिक महावीर भवन येथे संपन्न झाला. राष्ट्रवादी पक्षाचे सर्वेसर्वा शरदचंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली काम करू इच्छित असणारे सिंदी रेल्वे विभागातील हजारो नागरिक राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात सहभागी झाले. हा भव्य पक्षप्रवेश सोहळा महावीर भवन, हिंगणघाट येथे संपन्न झाला. आमच्यासोबत इतके लोक जोडले जात आहे, त्यामुळे आम्हाला पक्षाचे काम अधिक जोमाने करण्यासाठी ऊर्जा मिळत आहे, असे मनोगत प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांनी व्यक्त केले. यावेळी उपस्थित लोकांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. येत्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष मतदारांसमोर एक चांगला पर्याय उपलब्ध असेल, असे मनोगत जिल्हाध्यक्ष सुनील राऊत यांनी व्यक्त केले. दिनेश घोडमारे, SAHASIK NEWS 24, Sindhi railway.